कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सभागृहामध्ये शपथ न घेता बहिष्कार टाकला.
पण उद्या आमदार महाविकास उद्या शपथ घेणार.
शेवटी असं आमदार म्हणून शपथ ही घ्यावीच लागणार आहे, शपथ घेतली पाहिजे. आमदार म्हणून जे काही वैधानिक अधिकार आम्हाला असतात ते जोपर्यंत आम्ही शपथ घेत नाही तोपर्यंत ते वैधानिक अधिकार आम्हाला प्राप्त होत नाहीत आणि वैधानिक अधिकार जर प्राप्त झाले नाहीत तर एक ठराविक मर्यादेपलीकडं आम्हाला जो काय ह्या एकंदरीत सिस्टीमच्या विरोधात लढा द्यायचा आहे तो देण्यामध्ये अडचणी निर्माण होतील. त्यामुळं आम्ही शपथ घेण्याचा निर्णय हा घेणार आहोत.
नऊ तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड होते आहे. महायुतीकडे खूप मोठं संख्याबळ आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचा नेमका काय निर्णय राहील या निवडणुकीत सक्रिय म्हणजे सहभाग.
साधारणपणे पूर्वीपासूनची एक महाराष्ट्राची उच्च परंपरा होती की अध्यक्षाची निवड ही बिनविरोध झाली तर उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला दिलं जात होतं. परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली युतीकडून म्हणजे शिवसेना भाजपा युतीकडून एक चूक झाली, त्यांनी अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध अध्यक्ष निवडून देण्याची प्रथा ही मोडीत काढली, अध्यक्षांच्या विरोधात आपला उमेदवार दिला आणि त्यावेळेला काँग्रेस पक्षानं त्यावेळचे मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख यांनी निर्णय घेतला की तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही ऐकलात नाही आणि अध्यक्षाची निवडणूक तुम्ही लढवलीत, त्याच्यामध्ये तुम्ही पराभूत झालात. आता तुम्ही ही परंपरा मोडीत काढलेली असल्यामुळं आम्ही आता उपाध्यक्षपद तुम्हाला देणार नाही आणि त्यावेळेपासून विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद देण्याची प्रथा ही मोडीत निघाली आहे. परंतु अशा प्रथा मोडीत निघाल्या असल्या तरी पुन्हा प्रस्थापित करणं आणि नवीन एक प्रथा आपण सुरू केली आणि ती चांगली प्रथा होती, त्या प्रथा सुरू केल्याचं श्रेय घेण्याची संधी होणारच आहे. परंतु विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद जर त्यांनी दिलं तर लोकशाहीचा खूप मोठा सन्मान केला असं मी समजेन.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं आहे की विरोधी पक्ष नेता ठरवण्यासंदर्भातले जे काही अधिकार आहेत किंवा तो जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांचा असेल आणि तुम्हीही पक्षाकडून एक पत्र दिलेलं आहे की नेमकी प्रक्रिया काय आहे, नियम काय आहे.
मरकडवाडीला उद्धव ठाकरे जाणार आहेत का?
आपण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहात. देवेंद्र फडणवीसांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं असलं तरी सुद्धा सरकारनं त्याला संमती द्यावी लागते. माझी खात्री आहे की देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेत्याच्या पदाला मान्यता देण्याकरता म्हणून दोन उपमुख्यमंत्र्यांसह अध्यक्षांच्याकडं की विरोधी पक्षनेतापद तुम्ही जर जाहीर केलं तर आमची कोणतीही अडचण किंवा विरोध असणार नाही, असं मनमोकळेपणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या नात्यानं सांगतील असा मला विश्वास वाटतो. याचं कारण जरी ते अध्यक्षांना अधिकार असले तरी मी पहिल्या दिवशी आपल्या विधिमंडळ सचिवांना पत्र दिलंय की विरोधी पक्षाची निवड कोणत्या नियमानुसार आणि कोणत्या कायद्यानुसार करते केली जाते ती सांगा. आज सुद्धा सकाळी मी सचिवांना भेटलो, त्यांना तशा प्रकारचा कुठलाही कायदा कुठलाही नियम मिळालेला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये अधिक स्पष्टता आहे. मी अधिक अभ्यास केला की त्याच्यामध्ये जी जो पक्ष मोठा असेल त्याला ज्याला टेन शेड्यूल ए मध्ये तरतूद अशी झालेली आहे की जो पक्ष मोठा असेल त्याला विरोधी पक्ष नेतेपद देणं हे बंधनकारक आहे आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल याचा मला विश्वास आहे.
म्हणजे असं समजावं की महाविकास आघाडीमध्ये शिवसेना युबीटीकडे विरोधी पक्ष नेते पद येऊ शकतं,
सर, मरकडवाडी.
असं आहे की मुळामध्ये आमचा पक्ष आत्ता मोठा आहे आणि म्हणून विरोधी पक्ष नेतेपद हे मिळेल ते शिवसेनेला मिळालं पाहिजे आणि नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने त्याच्यावर शिवसेनेचा हक्क आहे.
आणि त्यावर मग असं म्हणता येईल का की Bhaskar Jadhav हे त्या दाव्यात सगळ्यात शिवसेना युबीटी ज्येष्ठतेनुसार सगळ्यात पहिले आहेत?
नाही, Bhaskar Jadhav आमदार म्हणून जरूर ज्येष्ठतेनुसार पहिले आहेत, परंतु माझ्या पक्षाला हे पद मिळेल त्याचा मला सर्वोच्च आनंद असेल.
राहुल गांधी मरकडवाडीला जाणार आहेत, उद्धव ठाकरे जातील का? शरद पवार सुद्धा जाणार?
शरद पवार जाणार.
असं आहे की उद्धव साहेब जातील असं मला वाटतं मरकडवाडीला, कारण शेवटी हा पाठिंबा देण्याची गरज आज संपूर्ण देश पातळीवर झालेली आहे. ज्या ज्या राज्यातल्या निवडणुका होतात त्या त्या राज्यातली जनता, त्या त्या राज्यातले लोक, त्या त्या राज्यातले पत्रकार, त्या त्या राज्यातले विचारवंत हे ई व्ही एम मशीनवर शंका घेतात. परंतु ही पहिली निवडणूक अशी आहे की महाराष्ट्राची निवडणूक झाल्यानंतर उभ्या देशानं आणि जगानं ही निवडणूक ही प्रामाणिकपणे झालेली नाही. हा विजय हा विजय महायुतीचा नाही, तर हा विजय आहे तो ई व्ही एम मशीनचा आहे. अशा पद्धतीची ओरड अख्खं जग करतंय, पुरा देश करतोय आणि म्हणून ही निवडणूक ही